ओठावर खेळवायला मन तयार होत नाही, तरीही वास्तवता स्वीकारली पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं मिनानाथच्या कर्तृत्व संपन्न जीवनाला मी अभिवादन करतो. सलग पंचेचाळीस वर्ष आम्ही सहप्रवासी म्हणून या जीवनात एकत्र वावरलो. अखंडपणे दोघे पण वेगवेगळ्या संस्थांवर, वेगवेगळ्या आंदोलनात, वेगवेगळ्या कामकाजात बरोबर आम्ही राहिलो. आरपार मिनानाथ पाहण्याचं सौभाग्य मला लाभलं. मिनानाथच्या बद्दल कधी त्यामुळे गैरसमज निर्माण झाला नाही. दुर्दैवी बातमी आल्यानंतर पहिलं तेव्हाच मला वाटलं की मिनानाथला समजून घेण्यामध्ये या तालुक्याला वेळोवेळी समजून घेता आलं नाही. मिनानाथ डाव्या चळवळीतला माणूस होता, जात धर्माच्या पलीकडचा होता. या देशाच्या राष्ट्रीयत्वाशी आणि या देशाच्या संविधानाशी आणि या देशाच्या जनहिताच्या सार्वभौम भूमिकेशी तो सतत प्रामाणिक होता. हे फार ठामपणे मी आपल्या सर्वांच्या समोर सांगतो. कम्युनिस्ट चळवळीत बरोबर काम केलेले आम्ही सगळे लोक आहोत. कम्युनिस्ट पार्टीची युथ शाखा, युथ फेडरेशन याच अकोल्यामध्ये जेव्हा स्थापन झाली तेव्हा त्या युथ फेडरेशनचे पहिले अध्यक्ष मिनानाथ होते. मिनानाथच्या मनात काय होतं, पुढे त्यांनी काय केलं, आपण सर्वच जण बोललात. पण मिनानाथचा पिंड कोणता होता तर तो डाव्या चळवळीचाच होता, हे सुद्धा इथे ठामपणे मी व्यक्त करणं आवश्यक आहे. कोणत्या मातीत मिनानाथ जन्माला आला, कोणत्या कुशीत जन्माला आला, हे जर आपण पाहिलं तर मिनानाथ आणि मिनानाथची मूस समजून घेणं सहज शक्य होईल. सर्वस्वाचा त्याग करून कम्युनिस्ट चळवळ जी माणसं जगली, मग ती मुंबईत असेल अगर आपल्या तालुक्यात असेल, त्यात सर्वात आघाडीवरची जी नावं आहेत त्यात कॉम्रेड लक्ष्मणराव सिंगाडे हे पहिलं अग्रणी नाव आहे. कॉम्रेड सिंगाडेंच्या धाकट्या बहिणीचा हा सुपुत्र आहे.
मामाच्या विचाराच्या आणि मामाच्या विचाराच्या पाऊल खुणा त्याच्यावर पावलं ठेवत मिनानाथनं प्रवास केला आहे. आदरांजलीच्या भाषेपुरते मर्यादित शब्द हे नाही, ही वस्तुस्थिती आहे. कॉम्रेड बी के देशमुखांचं एका विधानसभेच्या निवडणूक प्रचाराचं कार्य, कॉम्रेड सकरूभाई मेंगाळ यांच्या जिल्हा परिषदेचं आणि विशेष करून कॉम्रेड कारभारी उगले, कॉम्रेड भाऊसाहेब दादा नवले यांचं एकोणीसशे एकोणऐंशीच्या जिल्हा परिषदेचं काम, युथ फेडरेशनच्या तरुण ज्या टीमनं केलं त्यात वसंतराव इथे आहेत, मिनानाथ, वसंतराव, कॉम्रेड शांताराम, कॉम्रेड अरविंद नवले, गिरजाजी जाधव, मी स्वतः, आम्ही सगळेच त्या टीमचे सगळे कार्यकर्ते आहोत. मिनानाथ वयानं धाकटा पण सातत्यानं सलग त्यांच्याबरोबर एकमेकाच्या बरोबर काम करण्याचं आम्हाला दोघांना पण सौभाग्य लाभलं. पंचेचाळीस वर्षापूर्वीचा तरुण आणि पंचेचाळीस वर्षापूर्वीच्या तरुणाईचं वेड याची तुलना जेव्हा आत्ता आपण करायला जातो तेव्हा आत्ता आपण माझं करिअर, माझं उज्ज्वल भविष्य यावर आपण आज आपल्या भविष्याचा विचार करतो. पण असे त्या काळातले काही तरुण होते की ज्यांनी स्वतःच्या भविष्याचा विचारच केला नाही. बौद्धिक सामर्थ्य प्रचंड होतं. कोणत्याही क्षेत्रात जर मिनानाथ गेला असता तर तिथं सर्वोच्च स्थानीच असता, पण त्याचा मोह कधीच त्याने कधी बाळगला नाही. समाजाचं वेड कायम पांघरून हा माणूस सदैव सतत सार्वजनिक जीवन जगत आला. त्याचा कधी मनामध्ये असं पण कधी मिनानाथने व्यक्त केलेलं नाही की मी अधिकारी झालो असतो तर बरं झालं असतं, अरे मी सहजपणे कलेक्टर होऊन गेलो असतो, मी सहजपणे सुपर क्लास वन अधिकारी होऊन गेलो असतो, अशी खंत कधीच त्याने व्यक्त केलेली नाही, कधी पण नाही, चुकून पण नाही. या माणसाकडनं खंत व्यक्ती झा खंत व्यक्ती झालीच असेल तर वेळोवेळी उणिवा काय आहेत यावर, हे असं नाही असंच व्हायला पाहिजे, हा निर्णय असा नाही तो तसाच असायला पाहिजे. या कामामध्ये आपण आता जी भूमिका घेतोय ती भूमिका चुकते, ही भूमिका अशीच असायला पाहिजे. प्रत्येक क्षेत्रातल्या प्रत्येक निर्णयावर स्वतःचं ठाम मत व्यक्त करणारा, निसंदिग्धपणे व्यक्त करणारा कार्यकर्ता मिनानाथ होता. मिनानाथच्या वादाच्या कितीतरी गोष्टी आपण बोललो, पण मला तुम्हालाच विचारायचं आहे, अजात शत्रू व्हायचं की भूमिका घेऊन जगायचं हे ठरवायला पाहिजे. वाघासारखे जे जगतात ना ते अजात शत्रू ही भूमिका आणि पदवी मिळवायसाठी जगत नाही. अजात शत्रू जे असतात ते भूमिकाच घेत नाहीत. जे भूमिका घेतायत ते अजात शत्रू होत नाही, त्यांना त्याची फिकीर नाही. जो भूमिका घेतो तोच कार्यकर्ता. जो भूमिकाच घेत नाही, ज्याला भूमिकाच नाही, त्याला कार्यकर्ता कसं म्हणायचं? मिनानाथ त्याच अर्थानं सगळ्यात आपल्या सर्वांना आवडीचा आणि भूमिका घेणारा कार्यकर्ता होता. कधीच पण कच खाऊ भूमिका नाही, कधीच पण कच खाऊ नाही. जी भूमिका घ्यायची ती रोखठोक. कम्युनिस्ट पार्टी सोडताना सुद्धा तुम्ही सर्वांनी सांगितलं त्याप्रमाणे पुण्यावरून तो आला, इंदिरा गांधींच्या व्यक्तिमत्वावर प्रचंड प्रभावित झाला. आम्हाला आल्यावर सांगत होता, मी जवळून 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 पाहिलंय बाईंना, मी जवळून पाहिलंय, मी जवळून पाहिलंय. आम्हाला त्यावेळेला काही शिक्षक होते ते म्हणायचे की आम्ही पंडितजींना जवळून पाहिलंय. कोणीतरी असं म्हणायचं की आम्ही पंडितजीच्या त्या ओव्हरकोटला स्पर्श केलाय. पण हा कार्यकर्ता एक असा होता की पुण्यात मी इंदिरा गांधींना जवळून पाहिलं. तेजपुंज व्यक्तिमत्व, त्याच्याच भाषेत सांगायचं बिलकुल अतिशयोक्ती नाही, ती साक्षात दुर्गा आहे. आणि त्याच व्यक्तिमत्वावर आकर्षित होत डाव्या चळवळीतल्या कोणत्याही विचाराशी द्रोह न करीत त्यांनी काँग्रेस जवळ केली. इंदिरा गांधींच्या कर्तृत्वावर, विचारावर, विचारशक्तीवर, त्यांच्या कठोर अशा भूमिकेवर सतत तो बोलत असायचा. पंडितजी आणि इंदिरा गांधी यांच्याबद्दल तो फक्त बोललाय असं मी कधीच म्हणणार नाही. थोरात साहेब परवा आलते तेव्हा पण मी त्यांच्यासमोर घरी बोललो. मिनानाथ पहिल्यांदा मुलगा जन्माला आला तेव्हा त्यानं जवाहर नाव ठेवलं. मुलगी जन्माला आली, तिचं नाव आज प्रियांका आहे, पण त्यानं ठेवलेलं नाव प्रियदर्शनी आहे. प्रियदर्शनी नाव पहिल्यांदा ठेवणारा माणूस मिनानाथ होता. प्रत्येक गोष्टीवर त्याची स्वतःची एक भूमिका होती. त्या भूमिकेशी तो प्रामाणिक होता, ठाम होता आणि शेवटपर्यंत ठाम राहिला. कधीच पण भूमिका दांभिकपणे कधीच घेतली नाही. वाईटपणा आला, अनेकदा आला, तो त्याने स्वीकारला, भूमिका सोडली नाही आणि वैर पण कुणाशी धरला नाही. परत माणसाच्या बरोबर मैत्री पण केली.
भूमिकेशी जमत नाही, विचाराशी जमत नाही, म्हणून त्याचं शत्रुत्व त्याने कधीच पण केलं नाही, कधी पण केलं नाही. कदाचित त्यांचं आणि आपलं एखादं वैचारिक भांडण झालं तर आपण विचार करणार की याच्याशी बोलावं की बोलू नये, पण तो नाही विचार करणार. तो येणार आणि आपल्याबरोबर बोलणार, आपल्याशी मैत्री करणार आणि इतकी जीवाभावाची मैत्री करणार की काल आपलं एका विशिष्ट मुद्द्यावर मतभेद होते असं दुसऱ्याला त्याच्याबद्दल असं वाटेल की नाही, मी मी नाही समजून घेतलं मिनानाथला, मी नाही समजून घेतलं. ती त्याची भूमिका होती, त्याची भूमिका त्यानं व्यक्त केली, त्यात त्याचं काय चुकलं? गुरव समाजाच्या महाराष्ट्र राज्याचं अध्यक्षपद त्याला येत नव्हतं काय? कितीदा पण महाराष्ट्रातल्या तमाम गुरव समाजाला असं वाटत होतं की याने अध्यक्षपद स्वीकारावं, पण एका विशिष्ट समाजाच्या अध्यक्षपदाची धुरा मी कधी पण स्वीकारणार नाही. एका विशिष्ट जातीसाठी जगणं हा माझा उद्देश नाही, समाजाच्यासाठी जगणं हा जर माझा उद्दिष्ट असेल तर मग एका जातीचं अध्यक्षपद मी का स्वीकारायचं? ह्या माणसाच्या बद्दल किती पण बोलता येईल, पण वेळ झालाय हे मलाही आत्ता आपल्या सर्वांना समजतंय, त्यामुळे नाही बोलणार. पण भूमिकेवर जगणारा, भूमिकेसाठी जगणारा, भूमिकेच्यासाठी शत्रुत्व पत्करणारा आणि भूमिकेच्या सिद्धतेसाठी अविरतपणे झटणारा. बंद कॅनॉलची पाईपलाईन नको, ओपनच कॅनॉल पाहिजे. नाही, शेवटपर्यंत त्यांनी ती भूमिका सोडली नाही, शेवटपर्यंत सोडली नाही. आणि कशात यश आहे, किरण आता बोलले त्याप्रमाणे कोणत्याही अधिकाऱ्याला टेक्निकल ग्राउंडवर किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ग्राउंडवर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लँग्वेजमध्ये सहज निरुत्तर करण्याची क्षमता मिनानाथमध्ये होती. तो बोलायला लागला की खालून काही कधी कधी कार्यकर्ते कुजबायचा कुजबुजायचे, आता प्रमा ऐकायला मिळणार, आता सुप्रमा ऐकायला मिळणार. पण किरण हे शब्द काही इतर कार्यकर्त्याच्या मुखी नव्हते. प्रथम मान्यता, सुधारित मान्यता, यामध्ये यामध्ये अजित म्हटले त्याप्रमाणे ती पण एक वस्तुस्थिती आहे. तो प्रॅक्टिकली तो ते सगळं जगत होता. याच्यासाठी त्यानं काही प्रबंध लिहिलेले नाही. पिचर साहेबांच्या बरोबर काम करता करता त्याच्या अंतरीला जी काही एक निसर्गतः देण होती ती देण फुलत गेली, फुलत गेली. पिचर साहेबांनी पण काम करण्याची संधी दिली. आणि विशेष की कधी कधी त्याची भूमिका विचारात घेऊन पिचर साहेब काही निर्णय करत होते. पाटबंधाऱ्याच्या बाबतीत तर कमाल होती, पुनर्वसनाच्या बाबतीत तर सुद्धा मिनानाथच्या जीवनाची कमाल आहे. जेवढं काम त्यांनी केलंय मिनानाथनं, आपण मान्य करावं की आपण इतकं काम कुणीच पण केलेलं नाही. त्या क्षेत्रापुरतं बोलतो मी, त्या क्षेत्रापुरतं.
जिथं जायचं तिथं वाहून घ्यायचं आणि मग काम करायचं. श्रद्धेय भाऊसाहेब थोरात आणि मिनानाथ आणि मी, आम्ही कितीतरी तासन तास एकमेकाच्या बरोबर बोललोय. हे दोघे जण काँग्रेसचे आणि मी मात्र कम्युनिस्ट पार्टीचा कार्यकर्ता. मला दादा असं म्हणायचे की तू मधुकर काही पण म्हण, पण या तालुक्यामध्ये पाटबंधाऱ्याच्या मध्ये जेवढी कामं झालीत ना, पिचडांना ती दाद द्यायलाच पाहिजे, ती दा दाद त्यांना द्यायलाच पाहिजे, ते कामं नाकारू नको असं त्यावेळेला मला म्हणायचे की ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या सगळ्या कामात पिचडांच्या बरोबर जर कोण राहिलं असेल, मदतीला कोण राहिलं असेल, अनेक कार्यकर्ते होते, पण ज्याला आपण म्हणावं की एक थिंक टँक, एक चाणक्य म्हणून सदैव आपली भूमिका मिनानाथनं सातत्यपूर्वक बजावली. हा गडी निवडणुकीच्या रिंगणातला मात्र अजिबात नव्हता, बिलकुल नव्हता. तसं वेड पण मिनानाथला कधी पण नव्हता. त्याला संधी मिळत गेली, त्या संधीचं सोनं करत गेला. पण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण जावं आणि उभं राहावं, अनेक वेळेला आमची खाजगी चर्चा व्हायची. एक तर ते आर्थिक, दुसरं धारिष्ट्य नको, अनेक गोष्टी होत्या, पण ते वेड नव्हतंच. आपल्या अंगी असलेलं जे काही प्रशासकीय सामर्थ्य होतं किंवा एक दूर दृष्टी होती, त्या आधारावर जिथं संधी मिळेल तिथं त्यांनी काम केलं. बाजीरावजी शेवटपर्यंत त्याच्या मनामध्ये होतं, बिताकाचं काय, बिताकाचं काय, जालिंदर, शेवटपर्यंत त्या प्रश्नासाठी हा माणूस आग्रही होता. थोरात साहेबांच्या बरोबर देवगावला जाताना गाडीत दोघेच होतो आम्ही, तेव्हा ते म्हटले की तुम्ही साहेब मला तुम्ही आत्ता सांगा ते बिताकाचं काय करायचं आहे. साहेब जेव्हा अडचणी सांगायला लागले तेव्हा साहेबांना प्रस्ताव मिनानाथनं दिला होता की संगमनेर आणि अगस्ती दोन कारखाने एकत्र येतील आणि ह्या दोन कारखान्यांनी निधी द्यावा आणि बिताका पूर्ण करा. थोरात साहेबांनी संमती दिली. आपल्या कारखान्याचे काही आर्थिक प्रश्न होते, अग्रक्रम आपले निश्चित झालेले होते. पण साखर कारखान्याच्या बाबतीत सुद्धा अडचणी किती पण असल्या तरीही सुद्धा तो चाललाच पाहिजे, आणि जर चालला नाही तर काय, याचं चित्र सहज चर्चेमध्ये तो स्पष्ट करायचा. समाजाच्यासाठी अविरत झटलेला, त्यासाठी जगलेला, स्वतःकडं जे आहे ते सर्वस्व समाजाला बहाल केलेला हा कार्यकर्ता होता. ना नेता, ना अमुक संस्थेवर मला जायचं म्हणून महत्वाकांक्षा बाळगलेला पुढारी पण नव्हता. हा निखळ निखळ आणि निखळ कार्यकर्ता होता. खरंच मिनानाथला समजून घेताना आपल्या पण सर्वांच्याच आपण काही गैरसमज घेऊन किंवा माहिती नसताना अनेकदा आपण त्यांच्याकडे पाहायचा प्रयत्न केला, पण त्याने मात्र कधीच असं केलेलं नाही. तुम्ही प्रत्येकाच्या जीवनात बघा मागे वळून, त्यानं कधीच असं केलं नाही. तो कोणत्याही दहाव्याला आपल्या अगोदर, कोणत्याही मौतीला आपल्या अगोदर, कोणत्याही लग्नात आपल्या अगोदर, कोणत्याही सामाजिक कामात आपल्या अगोदर, आणि माझ्या अगोदर बाजीराव सांगत होते त्याप्रमाणे व्यक्तिगत कामात सुद्धा माझ्याबरोबर जर जिल्ह्याच्या बँकेच्या मिटिंगला चाललो तर तो येणार, पण मला सोडलं की लगेच जिल्हाधिकारी कार्यालय, लगेच पाटबंधारे विभाग. प्रचंड वेड ह्या माणसाच्या मनात होतं. ते वेड शेवटपर्यंत त्याच वेडात, त्याच नशेत, त्याच धुंदीत हा माणूस शेवटपर्यंत समाजाच्या बरोबर राहिला. असाध्य रोग होता, कोणाला पण समजून दिला नाही. मिनानाथला माहीत नव्हता असं नाही, समजू दिला नाही. लढलेत ते त्यासाठी, काही महिने त्याच्यावर उपचार पण केले, पण त्या पंच्या पुढचं भविष्य आपल्या सगळ्यांना माहीत होतं. दररोज बरोबर असणाऱ्यांना सुद्धा गायकर साहेब असो की मी असो, आम्ही कोणी पण असो, आमच्याशी पण कधी या विषयावर चर्चा नाही केली. सारखा मी ओरडायचा, मिनानाथ ते कपडे बघ ना, दाढी करायला किती वेळ लागतो, केस वाढले त्याला किती कापायला किती वेळ लागतो, तू का मुद्दाम करतो का हे सगळं? नाही नाही, ते असं काही नाही, मला हे असंच आवडते, असंच आवडते असं म्हणणार. पण शेवटच्या शेवटच्या काळामध्ये समोरचं भविष्य सहजपणे फार नाही ह्या विषयावर मी बोलू शकणार, पण आपण आपण खरंच आपला एक सच्चा मित्र, या तालुक्यातला दूरदृष्टीचा एक कार्यकर्ता, प्रशासन आणि धोरण घेतानाची कठोरता असलेला एक कार्यकर्ता आपण गमावलाय एवढं मात्र निश्चित आहे. आपणा सर्वांच्या वतीनं मिनानाथच्या ह्या कर्तृत्व संपन्नाची मनाला मी अभिवादन करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.